नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कुक्कुटपालन कर्ज योजना. या योजनेबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे कागदपत्रे, कर्ज कुठं कोणत्या बँकेत करायचे, कोणत्या सहकारी बँकेत किंवा कोणत्या ठिकाणी करायचे, याबाबत सर्व माहिती आज आपण घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतात कुक्कुटपालन हा व्यवसायाचा महत्त्वाचा एक वाटा आहे. महसूल निर्माण करण्याची आणि ग्रामीण विकासाला चालना देण्याची क्षमता पाहून महाराष्ट्र सरकारने कुक्कुटपालन योजना ही आखली आहे. आता बघूयात कुक्कुटपालन कर्ज योजना काय आहे. राज्यातील कुक्कुटपालनाला प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कुक्कुट महाराष्ट्र कुक्कुटपालन योजना सुरू केली आहे. सरकार या कार्यक्रमाअंतर्गत बँक कर्ज आणि अनुदानाच्या स्वरूपात आर्थिक सहाय्य देत असते. त्यांना स्वतंत्र कामासाठी साधने उपलब्ध करून देऊन ही मदत भूमिहीन शेतकरी, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी, नोकऱ्या नसलेले तरुण आणि ग्रामीण महिलांना बळ देते. हे लोकांना स्वतःचे कोंबडीचे फार्म सुरू करण्यास प्रेरित करते. कुक्कुटपालन योजना मांस, अंडी उत्पादन वाढवते, ज्यामुळे राज्याची अन्न सुरक्षा अधिक मजबूत होते. हे काही क्षेत्रांमध्ये रोजगार वाढ आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देते. आता बघूयात कुक्कुटपालन योजनेसाठीचा अर्ज कसा करावा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला जवळच्या बँकेच्या शाखेत जाऊन अर्ज करावा लागणार आहे. अर्ज भरताना आपली सगळी कागदपत्र व्यवस्थित असावीत ही काळजी घ्या. तसेच किती कर्ज पाहिजे आहे हे अर्ज करताना त्यात नमूद करावे. तुमचा प्रकल्प अहवाल हा खूप महत्त्वाचा आहे, ज्यात तुम्हाला किती कोंबड्या पाळायच्या आहेत व त्यांच्या पालनासाठी खाद्यासाठी किती खर्च येणार आहे हे सर्व व्यवस्थित नमूद करून घ्या. यात दिलेली सर्व माहिती ही खरी असावी. पडताळणी दरम्यान दिलेली कोणतीही माहिती खोटी किंवा संशयास्पद आढळली तर केलेला अर्ज रद्दसुद्धा होऊ शकतो, याची आपण नोंद घ्यावी. आता बघूयात कुक्कुटपालन योजनेसाठीचा अर्ज हा कुठे करावा. सहकारी बँका, क्षेत्रीय ग्रामीण बँका, वाणिज्य बँका, राज्य सहकारी कृषी आणि विकास बँका तसेच व्यावसायिक बँकांमध्ये आपण कुक्कुटपालन कर्ज योजनेसाठीचा हा अर्ज करू शकतो. तसेच महाराष्ट्र कुक्कुटपालन योजनेसाठी लागणारी आता का पात्रता आपण बघूया. महाराष्ट्र कुक्कुटपालन कर्ज योजनेसाठी अस कर्ज योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदार हा अल्पभूधारक शेतकरी, बेरोजगार शिक्षित तरुण पाहिजे. अर्जदार व्यक्ती आधीपासून शेळीपालन, मत्स्यपालन यासारखे व्यवसाय करत असेल असा व्यक्तीसुद्धा या योजनेसाठी पात्र ठरू शकतो. तसेच संघटित व असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारा मजूर वर्गसुद्धा या योजनेसाठी अर्ज हा करू शकतो. अर्जदाराला कोंबडी पालनाचा अनुभव असावा. तसेच जी व्यक्ती अर्ज करू इच्छित आहे त्याचे वय अठरा वर्षे ते साठ वर्षे या दरम्यान असावे. कुक्कुटपालनाचा व्यवसाय करू इच्छिणारा व्यक्तीजवळ स्वतःची कमीत कमी एक एकर जमीन असावी किंवा ती भाडेतत्वावर घेतलेली असावी. तसेच अर्जदार हा कोणत्याही बँकेचा डिफॉल्टर हा नसावा. अशा प्रकारच्या काही पात्रता व अटी व शर्ती यासाठी योजनेसाठी सरकारने दिलेल्या आहेत. तसेच या योजनेसाठी लागणारी प्रमुख कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, मतदान कार्ड, रहिवासी दाखला, सात बारा, आठ उतारा, तसेच ग्रामपंचायत नमुना चार, पासपोर्ट आकाराचा फोटो, बँक पासबुकची झा झेरॉक्स, मोबाईल नंबर, जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, रेशन कार्ड, तसेच प्रशि प्रशिक्षणार्थी असल्यास प्रमाणपत्राची छायांकित प्रत, दिव्यांग असल्यास दिव्यांग असल्यास त्याचे प्रमाणपत्र, हे कागदपत्र प्रमुख कागदपत्र या योजनेसाठी लागणार आहेत.
तर आता बघूयात या योजनेचे फायदे. या योजनेचा पहिला फायदा आहे कर्ज कर्ज उपलब्धता. उपक्रमाअंतर्गत कर्जदार पन्नास हजार ते दहा लाखपर्यंत कर्ज मिळवू शकतात. ही भरव आर्थिक मदत लोकांचे त्यांचे कोंबडीचे फार्म सुरू करताना किंवा वाढवताना मोठ्या अडथळ्याच्या पलीकडे जाण्यास मदत करते. तसेच कमी व्याजदर, ज्यामुळे व्यावसायिक कर्जाच्या तुलनेत कर्जे वारंवार कमी व्याजदराने दिली जातात. मासिक पेमेंट कमी झाल्यामुळे कर्जदारांना कर्ज हाताळणेसुद्धा सोपे होते. संभाव्य सबसिडी. काही योजना पुनरावृत्तीमध्ये कर्जाच्या रकमेची सबसिडी दिली जाऊ शकते. यामुळे प्राप्तकर्त्यांचा आर्थिक भार आणखी कमी होतो, ज्यामुळे उपक्रमाची आर्थिक व्यवहार्यता वाढते. तसेच तांत्रिक सल्ला, ज्यामध्ये प्राप्तकर्त्यांना पशुसंवर्धन विभाग किंवा अंमलबजावणी संस्थांकडून कुक्कुटपालन पद्धतींबाबत तांत्रिक सल्ला, प्रशिक्षण, सहाय्य मिळू शकते. यामध्ये लसीकरण पद्धती, आजार नियंत्रण, शेती व्यवस्थापन, पक्ष्यांच्या जातींचे तपशील यामध्ये सर्व प्रकारचे आपल्याला सल्ला व मार्गदर्शन हे भेटत असते. तसेच मार्केट लिंक्स, म्हणजे योजनेत सहभागींना त्यांचे चिकन, मांस, अंडी विकण्यासाठी खरेदीदारांशी कनेक्ट होण्यास मदत करू शकतो. हे विशेषतः अलीकडील प्रवेशकर्त्यांसाठी फायदेशीर आहे, ज्यांना कदाचित स्थापित मार्केट प्लॅटफॉर्मवर प्रवेश. अशा प्रकारचे या योजनेसाठी फायदे तसेच आहेत. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अधिक माहितीसाठी तसेच व अशा व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.